हे कसं घनदाट जंगल असते. त्या जंगलात सगळे प्राणी राहत असतात. वाघ, सिंह, हत्ती सगळे प्राणी असते आणि पक्षी भरपूर राहत असते. का तर त्या जंगलात फळांची, फुलांची भरपूर झाडे असतात. तर त्या पक्षात कबुतरांची भरपूर संख्या असते. भरपूर कबुतरे राहत असतात. ह्या झाडावनं त्या झाडावर, त्या झाडावनं त्या झाडावर आनंदानं उड्या मारत, जंगलातली फळं खात आनंदानं त्यांचं दिवस चाललेलं असते. तर एकदा काय होतं, एक पारधी शिकारीसाठी त्या जंगलात येतो आणि येतो आणि जिथं कबुतरांचा थवा जास्त झाडावर बसलाय त्याच्याखाली आपलं जाळं टाकतो आणि त्या जाळ्यात दाणे टाकतो. दाणे टाकल्यावर कबुतरासनी बऱ्याच दिवसांना असं धान्य दिसलं. पारधी लपून बसतो झाडाच्या पाठीमागे. भुरू दिशेन कबुतरं सगळी उडून खाली येतात ते दाणे आनंदाने टिपून खात्यात. त्यासने आनंद होतो. तर ती दाणं टिपून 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 अशी कबुतरं खात्यात असतात. तेवढ्यात पारधी येतो आणि ते जाळं उचलतून मिटवतो. सगळी कबुतरं जाळ्यात घावत्यात, घेऊन जातो घरला. अशा रीतीने निष्कारण निष्पाप जीव ते कबुतरांचे गेले. मग शेवटी तो पारधी बरेच दिवस त्या जंगलात येत नाही. मग उरलेली कबुतरं एकामेकांना म्हणतात, आता आपण काय करायचं, परत जर तो पारधी आला, जाळं टाकलं तर आपण फसायचं नाही. मग ती कबुतरं, मोठी कबुतरं, सगळ्यात जे वयस्कर कबुतरं असतं ते सगळ्यासनी सांगून ठेवतं, जाळं जरी पारद्यानं टाकलं तरी आपण फसायचं नाही. आणि तो पारधी आला की एकमेकांना सांगायचं आपण, पारधी आला पारधी आला म्हणून सांगायचं. म्हणजे आपल्यातलं कोण परत जाळ्यात फसणार नाही. त्याने कितीही दाणे टाकले तरी आपण काय त्या जाळ्यात जायचं नाही. आणि तो आला रे आला की एकामेकांना सगळ्यांनी सांगायचं. मग सगळी कबुतरं बरं म्हणत्या. मग बऱ्याच दिवसानं तो पारधी येतो आणि त्या झाडाखाली जाळं टाकतो, दाणे टाकतो आणि झाडाच्या मागं लपून बसतो. मग ते पारधी आल्यावर कबूतर, वयस्कर कबूतर सगळ्यांना सांगतं, अरे पारधी आलाय, कुणी झाडावरून उतरू नका, दाणे खाऊ नका, ते त्यानं जाळं टाकलंय, कुणीही जाऊ नका. मग सगळी एकमेकाला म्हणते ती, होय होय आता खाली कुणी जायचं नाही, पारधी आला पारधी आला, सावध राहा सावध राहा, असे एकमेकाला सांगत असतात. ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर अशी उडत उडत सगळा सांगते ते एकामेकाला, पारधी आला रे पारधी आला, सावध राहा सावध राहा, पारद्याच्या ज्या टाकलेल्या दाण्याला भुलू नका आणि आपला जीव गमवू नका, अशी म्हणते. मग पारधी जाळं टाकतो आणि बसतो झाडाच्या मागं, दाणे टाकलेले असतात त्यात. पण काय होतं, कोण कबूतर जात नाही, पण एक तरुण कबूतर असतं, ते जरा आगाव असतं, ते दाण्याला बघून भुलतं भुलतं आणि बरोबर दिशेने येत आणि दाणे टिपायला. मग थोड्या वेळानं पारधी येतो तरी एक कबूतर दिसतं त्याला आपल्या जाळ्यात सापडले, ती घेतो, मग पाटील जाळं टाकतो, निघाला. मग ती कबूतर रडायला लागतं. काय ती काय म्हणते, निष्कारण मी जाळ्यात आलो, माझं सगळं भाईबंद सांगत होतं तू जाऊ नको, सगळ्यांनीच जायचं नाही ठरलं होतं, जाळ्यात अडकायचं नाही, पण आता काय करायचं, मी अडकलो, मी दाण्याला भुललो. मग ते कबूतर रडायला लागतं आणि पारद्याच्या जाळ्यातनं वरडतं, म्हणतं पारद्याने टाकलेल्या दाण्यांना भुलू नका, आपला जीव गमवू नका, मी जसा माझा जीव गमवलाय माझ्या हट्टीपणामुळं तसं तुम्ही कोणी गमवू नका, तुम्ही सांगितलेलं मी ऐकलं नाही त्यामुळे मी जाळ्यात फसलो, असं कबूतर म्हणतं. मग पारधी त्या कबुतराला घेऊन जातो. बाकीची कबूतर काय करत्यात, ऐकत्यात. बाकीची कबूतर, वयस्कर कबूतर सांगतं, बघा त्याला कसं नेलं पारद्यानं धरून, आता तुम्ही कुणी त्या जाळ्याला दाण्याला भुलायचं नाही, आपला जीव गमवायचा नाही. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे. आणि ह्याला काय म्हणायचं माहिती आहे, कुणीच आपल्याला थोडं दिलं तेवढ्यात खाऊन समाधान मानावं. जर तिथे ज्या एखाद्या ठिकाणी धोका असला, थोडं मिळालं त्यात खाऊन समाधान मानावं. जास्त मिळवण्याच्या आशेने जाऊ नये, मग आपल्याला धोका मिळतो. त्यासाठी अतिलोभ करायचं नाही, लोभाचे फळ हे वाईटच असतं, म्हणून अतिलोभ करू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.